नमस्कार बालमित्रांनो, cartoon टीव्ही मराठीमध्ये आपले स्वागत आहे. मी आज तुम्हाला कावळा आणि कोल्ह्याची गोष्ट सांगणार आहे. एकदा काय झाले, एका कावळ्याला मिठाईचा तुकडा सापडला. मिठाई घेऊन तो झाडावर बसला असता तेवढ्यात एक कोल्हा आला. मिठाईचा तुकडा पाहून त्याच्या तोंडाला पाणी सुटले. मिठाई मिळवण्यासाठी तो कावळ्याला म्हणाला, कावळोबा, तुम्ही किती सुंदर दिसतात, तसेच तुमचा आवाजही किती गोड आहे. तुमच्या समोर तर कोकिळीचा आवाज काहीच नाही. हे ऐकून कावळ्याला गर्व झाला आणि तो बोलायला लागला. एवढ्यात मिठाई खाली पडली. मिठाई खाली पडताच कोल्ह्याने ती उचलली, जंगलात धूम ठोकली. बिचारा कावळे दादा उपाशीच राहिला. तात्पर्य, कोणत्याही खोट्या स्तुतीला बोलू नये.
कथा आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.